कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्री विश्वंभर चौधरी आणि विधितज्ञ श्री असीम सरोदे यांच्या समवेत निर्भय बनोच्या सभेला जात असताना ज्येष्ठ पत्रकार श्री निखिल वागळे यांच्यावर अर्ध्या तासात 4 वेळा पुण्यात झालेल्या प्राणघातक हल्ल्याचा अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद पुणे जिल्हा संलग्न हुतात्मा राजगुरू पत्रकार संघ खेड तालुका यांच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. पत्रकार वागळे यांच्यावरील या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करून निवेदन देण्यात आले. आळंदी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील गोडसे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे रमेश पाटील यांनी हुतात्मा राजगुरू पत्रकार संघ खेड तालुका अध्यक्ष अर्जुन मेदनकर यांच्या हस्ते निवेदन स्वीकारले. याप्रसंगी गौतम पाटोळे, भागवत काटकर, बाबासाहेब भंडारे, राजेश नागरे, सोमनाथ बेंडाले आदी उपस्थित होते. भविष्यात असे हल्ले होऊ नये यासाठी पत्रकार हल्ला विरोधी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यात यावी, तसेच संबंधित पुण्यातील घटनेची चौकशी होऊन संबंधित दोषींवर कारवाई करण्याची मागणी यावेळी निवेदनातून करण्यात आली. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.